नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती खास करून या ठिकाणी यूट्यूब असेल किंवा इंस्टाग्रामवरती बरेच जण अशा पोस्ट करत आहेत की फार्मसीचा स्कोप कमी झालेला आहे किंवा फार्मसीला स्कोप नाही आहे, ॲडमिशन घेऊ नका वगैरे वगैरे. तर यामुळं बऱ्याच जणांच्या मनात आणि खास करून जे फार्मसीला ॲडमिशन घेणार आहेत त्यांच्या मनामध्ये बरेचसे समज गैरसमज निर्माण होत असतात. तर या विषयाला अनुसरून तर आज आपण सविस्तर बोलणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा आहे की हा विषय कुठून सुरू होतो. तर लक्षात ठेवा, कोविडनंतर बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी काय झालेलं आहे की मेडिकल शॉप अनेक जणांना ओपन दिसले आणि त्यानंतर मग फार्मसी मेडिकल शॉप सुरू असणं, त्यामधला बिझनेस व्यवसाय हाही एक मुद्दा डोक्यात घेऊन किंवा काही जरी झालं तरी औषध क्षेत्र बंद होणार नाही या विषयाला अनुसरून अनेक जण फार्मसीला ॲडमिशन घेऊ लागले. दरम्यानच्या काळात काय झालं, कोविडनंतर विद्यार्थ्यांचा फार्मसीला वाढलेला ॲडमिशनचा कल यामुळं बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी नवनवीन कॉलेज सुरू झाले. अगदी अनेक इंजिनिअरिंग कॉलेजनी त्यांचं इंजिनिअरिंग डिपार्टमेंटमध्येच किंवा ते डिपार्टमेंट बंद करून बाजूलाच फार्मसीचं देखील डिपार्टमेंट सुरू केलेलं आहे असं पाहण्यात आलं. आता नंबर ऑफ कॉलेजेस वाढलेले आहेत. लक्षात ठेवा, काय होतं, जेव्हा विद्यार्थ्यांचा ॲडमिशनचा कल वाढतो त्यावेळेस बऱ्याचशा संस्था ज्या ठिकाणी ॲडमिशनचा कल वाढलेला आहे त्याचे कॉलेजेस सुरू करतात. पण लक्षात ठेवा, या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा काय आहे, फार्मसीमध्ये जे म्हणतायत की नंबर ऑफ कॉलेजेस खूप वाढलेला आहे आणि स्कोप कमी झालेला आहे, तर लक्षात ठेवा अशी सिच्युएशन फक्त फार्मसी काय, प्रत्येक फील्डमध्ये एका ठराविक टाईमनंतर, एका ठराविक वेळेनंतर विद्यार्थ्यांचा कल वाढल्यावरती नंबर ऑफ कॉलेजेस वाढणं, जागा वाढणं या गोष्टीमुळे एक सॅच्युरेशन फेज येत असते. तुम्ही पाहत असाल की एक रिपोर्ट आहे रिसेंटली की त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की अगदी IITमध्ये देखील अशा अनेक विद्यार्थी आहेत की IITमध्ये त्यांचं एज्युकेशन कंप्लीट होऊन देखील त्यांना जॉबला प्रॉब्लेम येत आहेत. तर मुद्दा काय आहे, तुम्ही कुठल्याही क्षेत्रात, मी फक्त फार्मसीबाबत बोलत नाही, कुठल्याही क्षेत्रात एज्युकेशन घेतलं तर ते कोणत्या इन्स्टिट्यूटमधून घेतात, एज्युकेशन घेत असताना तुम्ही स्वतःवरती किती काम करता, स्वतःचे स्किल किती अपग्रेड करता, ही पण गोष्ट मॅटर करते. आता खूप चांगल्या टॉपच्या इन्स्टिट्यूटमध्ये सगळ्यांनाच ॲडमिशन मिळेल का? नाही, कारण पॉप्युलेशन तेवढी वाढलेलं आहे, कॉम्पिटिशन खूप जास्त झालेलं आहे. मग अशा वेळी काय करायचं आहे, लक्षात ठेवा, ॲडमिशन घेत असताना एक दर्जा ठरवा. कॉलेज कसं असलं पाहिजे, कॉलेज किमान 20 ते 25 वर्ष जुनं असलं पाहिजे, कॉलेजमध्ये NBA NAAC accreditation असलं पाहिजे, कॉलेजला सर्व मान्यता आहेत का, कॉलेजमधले सिनियर जे काही फॅकल्टी आहेत का, सगळ्या लॅब व्यवस्थित आहेत का, इन्स्ट्रुमेंट आहेत का, अगोदर त्या कॉलेजमध्ये शिकलेल्या विद्यार्थ्यांचा रिव्ह्यू काय आहे, ते कुठे प्लेस झालेला आहे, त्यांचा काय एक्सपिरियन्स आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घेऊन मग ॲडमिशन घेतलं पाहिजे. विद्यार्थ्यांना मार्क्स कमी असतात, मग कुठल्या तरी साध्या कॉलेजमध्ये ते ॲडमिशन घेतात आणि त्यांनीही स्वतःचं नॉलेज अपग्रेड केलेलं नसतं, फक्त पासिंगपुरतं पास व्हायच्या उद्देशानं शिक्षण घेतात आणि नंतर मग त्यांना कुठे जॉब मिळाला नाही तर हे विद्यार्थी बोंब मारत बसतात की स्कोप नाही वगैरे. तर तुम्ही स्वतःवरती किती मेहनत घेता हा एक प्रश्न उपस्थित होतो. बरं ठीक आहे, सध्या तुम्हाला मिळताना मार्क्स कमी होते किंवा काही कारणं असतील, फीचा विषय असेल, तुम्हाला साध्या कॉलेजला ॲडमिशन मिळालं असेल, पुढे तुम्हाला संधी असते ना, या ठिकाणी तुम्ही चांगल्या पुढे एम फार्मसाठी किंवा या ठिकाणी पुढे या ठिकाणी तुम्ही ICT असेल किंवा गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, एम फार्मसाठी चांगल्या कॉलेजचा किंवा फार्मा MBAचा विचार करू शकता. नायपरसारखे चांगले इन्स्टिट्यूट आहेत. फार्मसीमध्ये चांगल्या कॉलेजमध्ये एज्युकेशन घेऊन अगदी लाखोंमध्ये चांगलं पॅकेज मिळवलेले देखील विद्यार्थी आहेत. तर तुम्ही स्वतःवरती किती मेहनत घेता हे महत्त्वाचं आहे. अनेक विद्यार्थी मला विचारतात की तुम्ही फक्त फार्मसीचंच का सांगता, बाकी कोर्सचे का सांगत नाही? लक्षात ठेवा, केवळ व्ह्यूज मिळवावे किंवा तुम्हाला कुठलीही माहिती द्यावी याला अर्थ नाही. मी स्वतः या फील्डमध्ये एक्सपर्ट आहे. माझं एम फार्म मुंबई युनिव्हर्सिटीमधून झालेलं आहे. आता PhDचं ॲडमिशन देखील माझं झालेलं आहे. एका कॉलेजवरती मी असिस्टंट प्रोफेसर म्हणून वर्किंग आहे. मला या फील्डमधला एक्सपिरियन्स आहे. मागच्या 7 वर्षापासून फार्मसी ॲडमिशनबाबत गायडन्स करतो. तर एवढा मला एक्सपिरियन्स ज्या फील्डचा आहे त्या फील्डबाबतच मी सांगेल ना. सो लक्षात ठेवा, या ठिकाणी फार्मसी काय कुठल्याही क्षेत्रामध्ये एका ठराविक काळानंतर सॅच्युरेशन येतं. पण या ठिकाणी तुम्ही कोणत्या कॉलेजमधून शिक्षण घेता, शिक्षण घेत असताना स्वतःचं किती स्किल अपग्रेड करता, स्वतःवरती किती काम करता, त्या कॉलेजबाबत किती माहिती तुम्ही घेतलेली होती, या सगळ्या गोष्टी मॅटर करत असतात. ठीक आहे. आता फार्मसी ॲडमिशनबाबत बोलायचं झालं तर CETचा निकाल लागल्यानंतर या ठिकाणी CET नीटच्या निकालानंतर डिग्री बी फार्मचे ॲडमिशन सुरू होईल. डिप्लोमाचं ॲडमिशन येत्या महिन्याभरात सुरू होईल. Direct second year B Pharm diploma झाल्यानंतर जे विद्यार्थी ॲडमिशन घेतात त्यांचं ॲडमिशन सुरू व्हायला वेळ आहे, कारण डिप्लोमाचा निकाल लागणं बाकी आहे. आणि लक्षात ठेवा, बी फार्मच्या ॲडमिशनसाठी यावेळेस ग्रुप क्वालिफाईंगचा क्रायटेरिया नाही आहे, मागच्या वर्षीपासून ते बंद झालेलं आहे. ठीक आहे. तर ॲडमिशनबाबत अजून काही तुमच्या शंका असतील ते त्याखाली कमेंट करा. ज्यावेळेस प्रवेश प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेस मी माहिती देईल. हां, आणि फार्मसीनंतर करिअरचा कोणता स्कोप आहे तर प्लेलिस्ट बनवलेली आहे, जॉब करिअरच्या कोणत्या संधी आहेत. लक्षात ठेवा, बी फार्मनंतर इंडस्ट्रीमध्ये तुम्ही जाऊ शकता किंवा या ठिकाणी IT म्हणजे डेस्क जॉब, कम्प्युटरवर तुम्हाला काम करायचं असतं, ते म्हणजे या ठिकाणी pharmacovigilance, medical coding, clinical data management आणि असे बरेचसे एरिया आहेत. ठीक आहे. त्याशिवाय तुम्ही हायर एज्युकेशन घेऊन अकॅडमिक किंवा रिसर्च सेक्टरमध्ये देखील येऊ शकता. करिअरच्या संधी आहेत, स्वतःचा व्यवसाय करता येतो, पण व्यवसाय हा लगेच कोणीही करायचा नसतो, काहीतरी एक्सपिरियन्स घेऊन करायचा असतो. तर अशा बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी अवेलेबल आहेत. तर कोणी काय सांगतं याकडे लक्ष न देता स्वतः माहिती पडताळणी करा. आणि माझा कुठलाही व्हिडिओ बघा, कुठल्याही व्हिडिओमध्ये मी विद्यार्थ्यांना फोर्स केलेलं नाही की तुम्ही फार्मसीलाच ॲडमिशन घ्या. मी फक्त फार्मसी ॲडमिशन प्रोसेस काय आहे, इथं चांगलं काय आहे, वाईट काय आहे, कुठल्या कशा गोष्टी आहेत हे सांगितलेलं आहे. हां, फार्मसीमध्ये काय होतं तर फार्मसीला ॲडमिशन घेणारा बऱ्यापैकी 70 ते 80% विद्यार्थ्यांचा गट असा असतो की ज्यांना MBBS किंवा मेडिकलला जायचं असतं आणि कमी गुण मिळाल्यावरती ते फार्मसीला येतात. म्हणजे काय, फार्मसीला ते बाय चॉईस येतात का? नाही, तर बाय चान्स येतात. तर असं बाय चान्स न येता अगोदर विचार करा. जर समजा फार्मसीला येतायच तर चांगल्या पद्धतीनं ॲडमिशन घेऊन पुढं तुम्हाला करिअर ग्रोथ कशी करता येईल. जर आलायच फार्मसीमध्ये तर या ठिकाणी तुम्हाला इथे देखील चांगले IITसारखं, नायपरसारखं इन्स्टिट्यूटचा ऑप्शन आहे. IITच्या तोडीला नायपर इन्स्टिट्यूट असतात.
त्या ठिकाणी चांगल्या सेक्टरमध्ये IIT सारखंच स्नायपर आहे. ओके, एकदम नॅशनल इन्स्टिट्यूट आहे ते. त्या ठिकाणी फी कमी आहे, तिथं प्लेसमेंट चांगलं तुम्हाला मिळतं. त्या ठिकाणी फार्मा MBA सारखा ऑप्शन आहे, गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत. तर स्कोप आहे का? तर आहे. कुठल्याही क्षेत्रातला स्कोप कधी कमी होत नसतो. आजही चांगल्या इन्स्टिट्यूटमधून एज्युकेशन पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना लाखोंचं पॅकेज मिळतं, अगदी इंजिनिअरिंगमध्ये देखील आणि फार्मसीमध्ये देखील. तर मुद्दा काय आहे, स्वतःचं स्किल अपग्रेड करा, स्वतःचं नॉलेज अपग्रेड करा. कुठल्याही कॉलेजला ॲडमिशन घेऊ नका साध्या वगैरे, एक 2-4 वर्ष जुनं कॉलेज, चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घ्या. बाकी फार्मसी प्रवेश प्रक्रिया, कॉलेज निवडताना काय गोष्टींची काळजी घ्यावी याच्यावरती सगळे व्हिडिओ ऑलरेडी अवेलेबल आहेत, तर ते प्लेलिस्ट जाऊन पहा. बाकी तुमच्या अजून काही शंका असतील खाली कमेंट करा, त्याची उत्तरं येणाऱ्या व्हिडिओमध्ये दिली जातील. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून फार्मसी प्रवेश प्रक्रिया पुढचं सर्व अपडेट तुम्हाला मिळत राहील. Thank you, धन्यवाद.